भांगपाडी मैनानी हे घरटं घेतलं होतं काही दिवसापूर्वी, आपण हे व्हिडिओ टाकलं होतं. आणि त्याच्यामध्ये आता नाही का पिल्लं आहे ती जोडी, त्या पिल्लांना आळ्या, नागतोडे असे कीटक आणून द्या. त्या हे कीटक खूप पौष्टिक राहत्या या पिल्लांच्या आरोग्याच्या हिशोबानं, म्हणून त्या आईवडील नाही का ते निव त्या त्याची निवड करून आणि ते देत असतात. म्हणजे पहा, भांगपाडी मैना हे घरटं घेईन, ज्यावेळेस हे घरटं लावलं त्यावेळेस असं अशी कल्पनासुद्धा नव्हती केली का हे भांगपाडी मैना याच्यात पिल्लं वगैरे देऊ शकते. चिमण्यांचे भरपूर खोप निघालेले आहे या घरट्यांमधून, पण भांगपाडी मैनाचं म्हणजे हे पहिलंच पहिलाच प्रकार आहे आता हा. आणि पिल्लं चांगले मोठे होते. सकाळ संध्याकाळ आपण त्यांचं निरीक्षण करतोय. सकाळी दिवस उगायच्या आतपासून त्यांची कामगिरी चालू होती, चिमणा चिमणीसारखीच. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पिल्लासाठी खूप धडपड करत असतो, हे यावरून लक्षात येतं.